आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
मुंबई महापालिकेच्या 227 जागांसाठी आरक्षण जाहीर झाल्याने निवडणुकीचे बिगुल वाजले, कार्यकर्ते लागले कामाला. महापालिकेच्या 227 जागांसाठी आरक्षण जाहीर झाल्याने निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. जानेवारी 2026मध्ये निवडणूक होण्याची शक्यता आहे. यासाठी राजकीय पक्ष व उमेदवारांची धावपळ सुरू झाली असतानाच दुसरीकडे प्रशासकीय यंत्रणाही कामाला लागली आहे. निवडणुकीचे कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी पालिकेने अधिकाऱ्यांसाठी पेट्रोल आणि सीएनजीवरील 38 एसी वाहने भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी महापालिकेला अंदाजे 1,43,32,000 रुपये इतका खर्च येणार आहे. गेल्या 3.5 वर्षापासून विविध कारणांमुळे रखडलेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचा मार्ग न्यायालयाने दिलेल्या आदेशामुळे मोकळा झाला आहे. 31 जानेवारीपूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश न्यायालयाने राज्य निवडणूक आयोग व राज्य सरकारला दिले आहेत. यामुळे मुंबई महापालिकेने निवडणुकीसाठी मतदान केंद्र, मतदारांना देण्यात येणाऱ्या प्राथमिक सुविधा यावर भर दिला आहे. महापालिकेचे हजारो अधिकारी व कर्मचारी निवडणुकीच्या विविध कामामध्ये गुंतले जाणार आहेत. यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यांचे कामकाज जलद व सुरळीत पार पाडता यावे यासाठी पालिकेने 4 महिन्यांकरिता पेट्रोल सीएनजीची 38 एसी वाहने उपलब्ध करून देण्याचे आदेश दिलेत. गरजेनुसार गाड्या वाढवण्यात याव्यात असेही आदेश पालिका प्रशासनाने दिले आहेत. मे MK Nirmal enterprises यांच्याकडून अधिकाऱ्यांना निवडणूक कामासाठी 38 एसी वाहने पुरवण्यात येणार आहेत. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.